हॅलो अजिंक्य दादा, हाय. लाईक डन. धन्यवाद अजिंक्य दादा. जेवलात तुम्ही? Thank you. जेवलात दादा? श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू ताई. जय सद्गुरू. जेवलात दादा? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? हो दादा, कधीच झालं. कांचन ताई, एक बोलू का? कुठे आहे कांचन? कांचन नाही इकडे. तुम्हीच आलात फर्स्ट आता. चांगल्या लोकांची देव का खूप घेतो परीक्षा. काय झालं अजिंक्य दादा, असं का बोलताय? हा उर्वी ते, हा अच्छा, मला बोलताय का? ओके, चुकून कांचन बोललात. ओके. असंच असतं, चांगल्या लोकांचीच देव परीक्षा घेत असतो. मला सांगा ना. आहे, खरं आहे हे दादा. देव चांगल्या लोकांचीच परीक्षा घेत असतो. कारण देवाला चांगली लोक आवडतात ना, मग म्हणून तो त्यांची परीक्षा घेत असतो. वाईट लोकांना का करतात लोक सपोर्ट? काय झालं दादा, असं का बोलताय? असं का बोलताय तुम्ही? नाही म्हणजे मध्येच काय झालं? वाईट लोक म्हणजे कोण वाईट लोक? आणि <laughs> उर्वीताई खरंच. अच्छा. <laughs> याचं उत्तर नाही आहे हो माझ्याकडे. मला नाही माहिती. काय नाही बोलत आहे मी, जस्ट आहे. अच्छा, असंच बोलताय का? ओके. <laughs> बरं. तू हस उर्वीताई. नाही हसत म्हणजे तुम्हाला नाही हसत आहे काय? मी म्हणते की मला नाही माहिती याचं उत्तर खरंच. मला पण नाही माहिती याचं उत्तर.
असं नाही आहे, देव सगळ्यांना सपोर्ट करतो. खुदू खुदू <laughs> खुदू खुदू हसते मी. काय नाही, देव सगळ्यांना सपोर्ट करतो, कुणाला लवकर कुणाला उशिराने, असं काय नाही. जाऊ द्या, चालतं, चालत राहायचं. हा ना, तेच तर. देवावर कशाला नाराज व्हायचं नाही का? बोला बाकी. डॉक्टरकडे जाणार तू? हो, आता ठीक आहे तरी बऱ्यापैकी अजिंक्य दादा. आज तरी ठीकच आहे मी थोडी. पूर्वीताई, का तू असं वागत आहेस? काय केलं मी? हो ना, बरोबर आहे ताई. हां, नाही, बरी आहे थोडी मी आता दादा. तसं वाटलंच तर मग मी नक्की जाऊन येईन, ओके. कारण मला तुम्ही सगळेच सांगताय जा जा. मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना माझी काळजी आहे. तसं काही वाटलं तर मी नक्कीच जाणार. आता बरी आहे मी. मी सर्वांनाच करतो चांगला, सर्वांचाच चांगला विचार करतो. हो, नक्की. माझं कोण नाही आहे दुश्मन, पण दुश्मनचं पण चांगलं होऊ दे. हो, अगदी बरोबर. सर्वांचं चांगलं होऊ दे. माझं कोण नाही आहे दुश्मन. उर्वीताई, काय जेवण केलंस तू आज? मी ना काय दुपारचं होतं ना, कढी, राईस, फ्लावर, बटाटा, सगळं भाज्या मिक्स भाजी होती आणि आता चपात्या बनवलेल्या. बस, खूप होतं. <laughs> माणूस आपल्या माणसासमोर होत असतो हलका मन. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. आपल्याला ज्याच्यासमोर मन हलकं होतं आपण त्याच्यासमोरच सगळं काही बोलतो, शेअर करतो गोष्टी. आज बाकीचे सर्व कुठे गेले? लाईव्हला नाही आले. ओके उर्वीताई, तुझं मन खूप छान आहे म्हणून मी बोलत असतो तुझ्यासोबत. अच्छा, ओके.
चांगलं असू दे किंवा वाईट अनुभव मी तुझ्यासोबत करतो ताई शेअर. हो का? नक्की नक्की. हो, चालेल. तुम्हाला तुमचं मन हलकं होत असेल तर तुम्ही नक्की सर्व गोष्टी शेअर करू शकता, जर तुम्ही कम्फर्टेबल असाल इकडे तर. तसंही आपल्याला इथे काही पर्सनल गोष्टी शेअर नाही करायच्या. थोडंफार आपण आपले विचार मांडत असतो, त्यातून समजतं. उर्वीताई किती कमेंट सिरियस वाचत आहे. <laughs> तुम्ही काय सिरियसलीच बोलताय म्हणून मी सिरियसलीच वाचतेय. हो ना ताई, हो. म्हणजे आता मग मी हसले तर मग तुम्हाला वाटेल की उर्वीताई काय मस्करीमध्येच घेते सगळं. हो ना. अच्छा ताई. हाय अतुल, हाय. बाबूची चांगली घेत जा काळजी. हो दादा, घेते मी काळजी. अतुल, जेवलास? त्यांना काय फ्युचरमध्ये बनायचं असेल त्यावर दे लक्ष दे. हो, अजून टाईम आहे ना दादा. <laughs> अजून खूप लहान आहेत दोघं पण. जेवलीस का उर्वी? हो अतुल, मी जेवले. तू तू जेवलास? हा, झालं जेवण. गुड, छान. उर्वीताई, मी कोण पण असू दे, मी सर्वांना चांगलं सांगत असतो ताई. माझा काही यामध्ये काही नाही स्वार्थ. हो, अगदी बरोबर. तुमचं तर चॅनलच नाही आहे ना, तुमचा काय स्वार्थ असणार? तुम्ही तर फक्त सपोर्ट करायसाठी जाता ना प्रत्येक लाईव्हला. सगळ्यांनी माझे रील्स पण पहा. अरे, shorts vedios पण पहा. हो ना. अतुल, आहेस की गेलास ऑफलाईन?
उर्वीताई छान आहे रील्स तुझे. बघता का तुम्ही? बघता तुम्ही? कधी कमेंट नाही दिसली तुमची, त्याच्यामुळे मला माहीतच नाही तुम्ही बघता की नाही ते. हो ताई, अच्छा, म्हणजे पाहता तर तुम्ही, मग ठीक आहे. <laughs> उर्वीताई, माझं कसं आहे स्वभाव? बोला. Mithilesh Thorat, Mithilesh Thorat, I think या अगोदर आलेला तुम्ही. हाय उर्वी, हाय मिथिलेश, हाय. हो, पाहिले आहे व्हिडिओ आणि रील्स खूप छान आहेत. धन्यवाद अतुल. जेवण झालं का? हो झालं मिथिलेश, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? तुम्ही आलेलात का? मला असं का वाटतंय तुमचं नाव वाचल्यासारखं, आयडीचं नाव मिथिलेश थोरात. काय आठवत नाही आहे. माझं कसं आहे ना ताई, माझा स्वभाव कसं आहे? लाईव्हला पण लाईक करा रे सर्वांनी. जे जे कोणी बोलताय त्यांनी लाईव्हला लाईक करा. एकच लाईक आहे फक्त. धन्यवाद. मी विचारत आहे तुम्हाला, काय विचारताय मला? माझा स्वभाव कसा आहे? अच्छा, तुम्ही विचारताय का मला माझा स्वभाव कसा आहे? Okay okay. जेवढं आता मला माहिती आहे <laughs> तेवढं तर तुम्ही म्हणजे जास्त विचार करता काही गोष्टींचा असं मला लक्षात आलं. हे ना? म्हणजे आहे तुमचा स्वभाव मन मोकळा वगैरे आहे. पण तुम्ही ना काही गोष्टींचा खूप जास्त विचार करता असं माझ्या लक्षात आलं. हो की नाही? नाही ताई, नाही का? बरं, मग मी चुकीचं गेस केलं. मेन लाईक केली आहे. जेवण झालं का? हो मिथिलेश, झालं. मिथिलेश, मैं लाईक के लिए. काय मिथिलेश, समजलं नाही. अजिंक्य हो. उर्वी या काय? मिथिलेश, काय बोललात? मला काय समजलं नाही. मेन लाईक केले मतलब? तुझं चांगलं आहे म्हणून तू सर्वांना चांगलं बोलणार. <laughs> असं काही नाही आहे. आता जे चांगले आहेत त्यांना चांगलंच बोलणार ना. समजलं का माझं म्हणजे बोलणं? हो, समजलं ना. का नाही समजणार?
वाईट लोकांना सर्व लोक वाईट दिसतात ताई, कारण ते स्वतः असतात वाईट लोक आणि त्यांना वाईट दिसतात सर्व लोक. अच्छा. मिथिलेश, मी लाईक केले, धन्यवाद मिथिलेश. अच्छा, हे म्हणत होतास का तू? Okay okay, thank you. तू चांगली आहे म्हणून तुला सर्व दुनिया चांगली दिसते. अच्छा, असं आहे का? आता बघा, इथे ज्यांच्यासोबत बोलते ते सर्व चांगलेच आहेत ना, त्यामुळे मग मी चांगलंच बोलणार ना त्यांच्याबद्दल. कशाला आपण ना कुणाबद्दल वाईट बोलायचं बस. विशाल पागिरे, मोठी माणसं नमस्कार. बोला छोटी माणसं, <laughs> जेवलात का? अजिंक्य, मग मी लॉजिकली बोलत आहे ना ताई? हो, अगदी अगदी. लाईक डन मोठी माणसं, धन्यवाद. Mithilesh, spelling mistake, okay, I can understand. Vishal Pagare, 8 like done, धन्यवाद. अजिंक्य, मी ये नाही म्हणत समोरच्या, अच्छा, नाही म्हणत समोरच्या माणूस म्हणजे XYZ. Okay okay Ajinkya दादा. विशाल, हो जेवलो. ओके ओके विशाल, मग आता काय झोपणार की फोनवर? हां जी विशालजी, एक्झाम्पल मी तुझं दिलं आता एक्झाम्पल. ओके, असं आहे का? तुला नाही समजलं, एका वेळी सांगेल समजावून. बरं, सांगा सांगा. तुम्ही त्या दिवशी पण काहीतरी म्हणत होता तो की बरं जाऊ दे, नको विचारायला ते आता. आपण आता समोरच्याच बद्दल चांगलं करत आहे विचार. हो, चांगलाच विचार करायचा नेहमी सर्वांबद्दल. तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगला विचार कराल ना, तर तुमचं पण चांगलंच होणार. विशाल, नाही रे बाळू, वाहतूक चालू आहे माझी. अच्छा, आत्ता यावेळेस पण काम. अरे देवा. अजिंक्य, असं नाही, तुम्ही समोरच्याचं पण आपण आपल्याबद्दल चांगलं करू विचारते. ओके. <laughs> अच्छा. हम्म. अरे देवा, अरे देवा.
संजय दादा हाय. हॅलो संजय दादा हाय. अजिंक्य त्या दिवशीच काय हो ताई, जाऊ दे. काही नाही, जाऊ दे. <laughs> काही नाही. संजय दादा खूप लेट लाईव्ह. हां दादा, मी घेते यावेळेस लाईव्ह, जमलं तर. हां, नाही जमलं तर मग नाही घेत, जमलं तर घेते. पाऊण तासासाठी घेते मी. अजिंक्य दादा काय झालं ताई? काय नाही झालं. गणेश, हॅलो गणेश. ओ मिथुन चक्रवर्ती, काय तुम्ही रात्रीचं पण नाचायला सुरू करता. अजिंक्य दादा जाऊ द्या जाऊ द्या. <laughs> अमोल कांबळे हाय. हॅलो अमोल हाय. काय अमोल कांबळे, काल तुमच्यासाठी मी संध्याकाळी कधी लाईव्ह बरं चालू ठेवली आणि तुम्ही गायब झालात. मी म्हटलं अमोल आलाय तर थोडा वेळ थांबते मी, पण तुम्ही तर गायबच झालात. Ganesh bye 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 bye. Mithun Chakraborty bye. काय झालं?